जय सियाराम मंडळी, मी सौ तृप्ती चव्हाण बेले आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून साकारलेली ही पावनदिंडी जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या मराठवाडा उपपीठ श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज दिनांक आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज दिंडीचा तब्बल सतरावा दिवस. चला तर मग मंडळी, आपण सर्वजण या दिंडीच्या पहिल्या सत्रामध्ये सामील होऊयात आणि पाहूयात काही आनंदमय क्षण. पक्ष्यांच्या किलबिलाटात आणि मधुर आवाजात वातावरणातील हलक्या थंड अशा येणाऱ्या वाऱ्याच्या झुळूकने सर्व परिसर हा प्रातःकाळच्या प्रसन्नतेची छापच देत होता. सर्वच यात्रिकी व भक्तगण पहाटेच्या काकड आरतीसाठी सकाळीच साधना करून सज्ज झाले होते. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांच्या काकड आरतीसाठी अतिशय मंगलमय आणि प्रफुल्लित अशा वातावरणामध्ये टाळ मृदुंग घेऊन काकड आरती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी
काकड आरतीनंतर अतिशय चैतन्यमय वातावरणात प्रसन्न चित्ताने सर्वच यात्रिकींनी मानस पूजेचा लाभ घेतला व यजमानांच्या हस्ते पुरोहितांद्वारे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले. निर्मळ, शांत आणि सकारात्मक वातावरणात पूजनाचा सोहळा अतिशय प्रेरणादायी ठरला.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तदनंतर दुपारती मंगलमय व प्रफुल्लित वातावरणात संपन्न झाली. सर्वच यात्रिकी तसेच भक्तगणांसाठी चहापानची उत्तम सोय दिंडी प्रशासनाद्वारे करण्यात आली होती.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
आदित्य मल्टीपर्पज हॉल, तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यावेळी श्री दिग्विजय पाटील नगरसेवक तासगाव नगर परिषद यांच्या हस्ते वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला व इतर मान्यवर देखील या वृक्षारोपण सोहळ्यासाठी उपस्थित होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
आता वेळ झाली पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांच्या प्रस्थानाची. प्रस्थानासाठी अतिशय मनमोहक सुंदर अशा बहरलेल्या फुलांनी रथाची सजावट करण्यात आली होती. कारण सजवलेला रथ हा फुलांच्या साजाने नटलेला असतो, तेव्हा तो देवाच्या उपस्थितीने तेजस्वी होतो. आणि खरंच प्रभूजींच्या सिद्ध पादुकांच्या उपस्थितीने खरंच हा रथ अगदी तेजस्वीच भासत होता. अगदी हवेत पसरलेला सुगंध सुद्धा मनाला समाधीत नेत होता. आणि रथ जसा पुढे सरकतो तसा प्रत्येक भक्ताच्या अंतरात भक्ती आणि आनंदाच्या लहरी उमटतात. अशा सुंदर वातावरणात वसुंधरा पायीदिंडीने पुढील नियोजित ठिकाणी जाण्यासाठी प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
मराठवाडा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध प्रदेश आहे. परंतु अलीकडच्या काळात येथे निसर्गाच्या संतुलनात मोठा बदल झालेला दिसतोय. हवामानातील अनियमितता, अतिवृष्टी आणि प्रदूषण या तिन्ही घटकांना मराठवाड्याच्या जीवनावरती खोल परिणाम केला आहे.
यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतं पाण्याखाली गेली आहेत, पिकांचं नुकसान झाले. याशिवाय प्रदूषणाचे प्रमाण देखील वाढले आहे. शहरांमध्ये वाहनांचा धूर, औद्योगिक कचरा आणि प्लास्टिकच्या वापरामुळे हवेचे, पाण्याचे व मातीचे प्रदूषण वाढले आहे. या प्रदूषणामुळे माणसाच्या आरोग्यावरती परिणाम होत आहेत. पाण्याच्या दूषिततेमुळे अनेक ठिकाणी आजारांचे प्रमाण देखील वाढले आहे. या पायीदिंडीमुळे लोकांमध्ये पुन्हा एकदा हरित क्रांतीची भावना निर्माण होत आहे. झाडं लावणं, स्वच्छता राखणं आणि प्रदूषण कमी करणं हेच खरे सेवाकार्य असल्याचा संदेश सर्वत्र पसरत आहे. अशा रीतीने मराठवाड्याच्या पूरग्रस्त आणि प्रदूषणग्रस्त भूमीतून निघालेली ही पायीदिंडी जी आज निसर्ग आणि श्रद्धेचा संगम घडवून आणत आहे.
तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
माऊली फूड्स कंपनी समोर निमणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी सर्वच यात्रिकी तसेच भक्तगणांसाठी उत्तम अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. तसेच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते पुरोहितांद्वारे पंचोपचार पूजन संपन्न झाले व सर्वच भाविकांनी मानस पूजेचा लाभ देखील घेतला. उत्कृष्ट अशा अल्पोपहाराचे दान करणाऱ्या अन्नदात्याचे नाव आहे श्री संदीप सुंदरराव खाकरे. आपली गुरुसेवा ही खरंच कौतुकास्पद आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
ऊर्जा म्हणजे आपल्या जीवनाचा मूलभूत आधार. घरातील दिवे, वाहनांची हालचाल, कारखान्यांचे उत्पादन, शेतीतील मोटारी या सगळ्या गोष्टी ऊर्जा वापरूनच चालतात. परंतु आजच्या काळात वाढत्या लोकसंख्येमुळे परिणामी नैसर्गिक साधन संपत्ती कमी होत आहे आणि पर्यावरणावरती त्याचा दुष्परिणाम दिसून येत आहे. म्हणूनच ऊर्जा संवर्धन ही आजच्या युगाची अत्यंत गरजेची संकल्पना आहे. ऊर्जा संवर्धन म्हणजेच ऊर्जेचा योग्य आणि मर्यादित वापर करणे, तसेच उपलब्ध ऊर्जेचा अपव्यय टाळणे. ऊर्जा संवर्धन आणि पर्यावरण याचा घनिष्ठ संबंध आहे. आपण ऊर्जेचा अपव्यय केला तर अधिक कोळसा, पेट्रोल, डिझेल यांसारख्या इंधनांचा वापर करावा लागतो. या इंधनांच्या ज्वलनामुळे कार्बन डायऑक्साईड सारखा वायू वातावरणात सोडला जातो, ज्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग, हवामानातील बदल आणि प्रदूषण वाढते. पण जर आपण ऊर्जा वाचवली तर इंधनांचा वापर कमी होतो आणि पर्यावरणाचे संरक्षण होते. ऊर्जा संवर्धनामुळे पर्यावरण टिकते, प्रदूषण कमी होते, हवामान संतुलित राहते आणि भविष्यातील पिढ्यांसाठी नैसर्गिक साधन संपत्ती शिल्लक राहते. ऊर्जा वाचवा, पर्यावरण वाचवा हा संदेश प्रत्येकाने मनावरती घ्यावा. ऊर्जा संवर्धन म्हणजेच केवळ बचत नव्हे, तर भविष्यासाठी केलेली एक अमूल्य गुंतवणूक आहे. आपण जितकी ऊर्जा जपू तितकं आपलं पर्यावरण, जीवन अधिक सुंदर आणि निरोगी टिकाऊ बनेल.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवा
वसुंधरा पायी दिंडीच्या स्वागतासाठी विविध सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. फुलांनी देखील आसनाच्या आजूबाजूला आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. दिंडीच्या आगमनाने संपूर्ण आसमंत भारावून गेला होता. सूर्याची सोनेरी व केशरी किरणे आता मात्र दिंडी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचली अशी चाहूल देत होत्या. यात्रिकींनी पुन्हा एकदा जल्लोषाने ठेका धरला आणि पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना संत पीठावरती विराजमान करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे आगमन होताच संपूर्ण परिसर काही वेगळीच ऊर्जा प्रत्येकाच्या मनाला देत होता. गजराच्या ध्वनीने संपूर्ण परिसर द्विगुणित झाला होता. पुरोहितांचे मंत्र उच्चार सुरू होताच साक्षात पूज्यपाद प्रभूजींचेच आगमन झाले आहे असे काही वाटत होते. भाग्यशाली यजमानांच्या हस्ते पूजन करण्यास प्रारंभ झाला. यजमानांचा आनंदाचा पारावरच उरला नव्हता. अगदी जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली असेच दृष्टीस पडत होते. पूजनाला प्रारंभ झाला व जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन संपन्न झाले व तदनंतर आरतीही करण्यात आली.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
रत्नकुंजधाम भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी सर्व यात्रिकींसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती व सर्वच यात्रिकींनी व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला व ज्यांनी या महाप्रसादाचे दान केले ते दाते आहेत गंगाबाई गणपत मुळे. आपल्या निस्वार्थ सेवेला खरंच सलाम आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
रत्नकुंज धाम कार्यालय, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यावेळी माननीय संताजी जाधव, माजी पंचायत समिती सदस्य, भिलवडी यांच्या हस्ते वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला व इतर मान्यवर देखील त्या ठिकाणी उपस्थित होते.
अ, आज या ठिकाणी सर्वप्रथम मी अ, रामानंदाचार्य नरेंद्र नरेंद्राचार्यजी या दिंडीचं सर्वप्रथम आमच्या या मावडी गावामध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि तुमचा जो हा उपक्रम आहे, खरोखर आज जे गरज आहे तो गरज आपण या ठिकाणी तुमच्या या माध्यमातून पूर्ण होत आहे. आणि तुमचा जो मार्ग आहे की वीस टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के समाजसेवा, खरोखर तुमचे जे हे काय निवडलेले अ, उपक्रम आहेत त्यामध्ये एक पेड माँ के नाम हा जो सरकारचा सरकारचा जो उपक्रम आहे त्याला आपण तुमच्या या माध्यमातून हातभार लावताय. खरोखरच आज झाडे लावा झाडे जगवा ही आज काळाची गरज आहे, त्या पद्धतीनं आपलं वाटचाल चालू आहे. तसेच या ठिकाणी मी माहिती घेतली की तुमचे अजून विविध अ, सोळा उपक्रम या ठिकाणी चालू आहेत की फ्री ॲम्ब्युलन्स असेल, आता सांगितलं सरांनी की जवळजवळ तेरा महामार्गावर तुमचे ॲम्ब्युलन्स सेवा तुम्ही देताय किंवा पूरग्रस्तांसाठी काम करताय, परत अ, महिला ज्या अ, पीडित आहेत, दुर्बल आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काम करताय. खरोखरच या उपक्रमासाठी आमच्या या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुमची वाटचाल यशस्वी व्हावं अशी मी या ठिकाणी हे करतो.
जय श्री.
आदित्य मल्टीपर्पज हॉल, तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. तसेच प्रत्येक ठिकाणी अल्पोपहार, महाप्रसाद, विश्रांतीचे स्थानांवरती अशा प्रकारे अनेक ठिकाणी स्वच्छता केली जाते. ही स्वच्छता वसुंधरा पायीदिंडी अंतर्गत सेवेत असणाऱ्या स्वच्छता विभागाकडून व स्वयंसेवेत असणाऱ्या भक्तगणांच्या मदतीने किंवा संग्राम सेनेद्वारेही राबवली जाते. त्यातीलच ही काही क्षणचित्रे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
अशा प्रकारे आपण सर्वांनीच या वसुंधरा पायी दिंडीचा पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. आता सर्वच यात्रिकी अल्प अशी विश्रांती घेतील. आपणही अल्प अशा विश्रांतीनंतर पुन्हा भेटू या पुढील सत्रात. तोपर्यंत आपणा सर्वांना माझा जय सियाराम.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.